मुंबई गोवा महामार्गावरील कणकवलीत मालवाहू ट्रकनं दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. या अपघातात दुचाकीवरून जाणारा आई आणि मुलगा जखमी झालेत. या अपघातामुळे स्थानिक ग्रामस्थ आक्रमक झाले आणि त्यांनी रास्ता रोको केलाय. गोव्याच्या दिशेनं जाणारी आणि मुंबईच्या दिशेनं जाणारी वाहतूक रोखून धरण्यात आलेली आहे. कणकवलीत गड नदीच्या पुलाजवळ हा भीषण अपघात झालेला आहे, ज्याच्यामध्ये आई आणि मुलगा जखमी झाला. त्यानंतर तिथले आजूबाजूचे स्थानिक आहेत ते आक्रमक झाले आणि त्यांनी आता मुंबई गोवा महामार्ग अडवून धरलाय. गोव्याकडे आणि मुंबईकडे जाणारी अशी दोन्ही बाजूची वाहतूक स्थानिकांनी अडवून धरलेली आहे. उमेश परब याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. उमेश, कधीपासून महामार्ग अडवण्यात आलेला आहे आणि सध्याची तिथली काय स्थिती?
मुंबई गोवा महामार्गावरती कणकवली येथे जे गडनदीचं पूल आहे त्या ठिकाणी धोकादायक वळण आहे, त्या ठिकाणी वारंवार अपघात होत असतात. आज एक अपघात झालाय आणि त्या अपघातामध्ये अगदी शेजारच्याच गावातील हळवल येथील एक महिला आणि तिचा मुलगा हे आपल्या घरी जात असताना मुंबईच्या मुंबईवरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या एका भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने त्यांना उडवलं, खूप त्यांना धडक दिली आणि त्यामुळे दोघंही आई आणि मुलगा दोघंही गंभीर जखमी आहेत.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
त्यांना तिथल्या स्थानिक एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार दाखल करण्यात आले. मात्र हे अपघाताची बातमी समजताच इथले जे स्थानिक नागरिक होते त्यांनी लागलीच जो आहे तो महामार्ग या ठिकाणी रोखून धरला. म्हणजे मुंबईकडून येणाऱ्या आणि मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या दोन्ही दुतर्फा ज्या आहेत ते वाहनं या ठिकाणी त्यांनी रोखून धरलेली आहेत. आणि त्यांची मागणी आहे की या महामार्गावरती जी अनेक अपघात होत आहेत ते अपघात आता होऊ नयेत.
हम्म, हम्म.
अनेक वर्ष अनेक वर्षाची मागणी आहे की त्या ठिकाणी उपाययोजना करावी, मात्र उपाययोजना होत नव्हती आणि हा प्रकार घडल्यानंतर त्या ठिकाणी आता पोलीस बंदोबस्त देखील चोख आहे, चर्चा सुरू आहे.
निश्चित.
त्या या लोकांनी आता अनेक मागण्या देखील समोर ठेवलेल्या आहेत. मात्र त्यामध्ये जो गतिरोधक आहे ते घालण्यात यावेत, त्याचबरोबर लाईटची व्यवस्था नाही आहे, लाईट देखील असाव्यात आणि त्या कुटुंबाला आता त्याच्या उपचारासाठी खर्च देखील मिळावा अशा अनेक मागण्या त्यांनी समोर ठेवलेल्या आहेत.
नक्कीच उमेश, तेव्हा या मागण्याबाबत आता प्रशासन शासन स्तरावरती काय विचार केला जातो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.